नमो बुद्धाय, जय भीम. मी तेजल खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
नमो बुद्धाय, जय भीम. आज भाद्रपद पौर्णिमा. भाद्रपद पौर्णिमेच्या सर्व उपासक उपासिका बालकांना सविनय जय भीम आणि सर्वांना खूप खूप भाद्रपद पौर्णिमेच्या शुभेच्छा. तर आज भाद्रपद पौर्णिमेचा विषय असल्यामुळे भाद्रपद पौर्णिमेला अर्थात प्रत्येक पौर्णिमेला भगवान बुद्धांच्या जीवनामध्ये एक महत्त्वपूर्ण घटना घडलेल्या आहेत अशा अनेक, आणि पौर्णिमेला खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आजची जी पौर्णिमा आहे भाद्रपद पौर्णिमा, ती साधारण इंग्लिश महिना सप्टेंबर महिन्यात येते आणि त्याला पोट्ठपादो असंही म्हटलेलं आहे पाली भाषेमध्ये. आणि ह्या पौर्णिमेला ज्या काही महत्त्वपूर्ण घटना घडलेल्या आहेत त्यांचा मी थोडक्यात आढावा घेण्याचा प्रयत्न करते आणि ते आपल्याला नक्की आवडेल. तर पहिली जी घटना आहे ती म्हणजे राजा बिंबिसार, आपलं सॉरी राजा प्रसेनजीत, कोशल नरेश प्रसेनजीतला तथागतांनी विशेष उपदेश केलेला आहे. त्यानंतर दुसरी अतिशय महत्त्वपूर्ण घटना म्हणजे सिद्धार्थ गौतम त्यांच्या आई महाप्रजापती गौतमी आणि सिद्धार्थ गौतमाच्या पत्नी यशोधरा यांचं भिक्षू संघामध्ये आगमन किंवा स्वागत, भिक्षू संघाची त्या दिवशी दीक्षा दिली. तिसरं म्हणजे भगवान बुद्धांनी परिलेख वन, रक्षित वनखंडात एकटेच गेलेले आहेत तिकडे, कारण भिक्षू संघामध्ये कलह झालेला होता हे त्यांना कळलं. त्यावेळेस त्यांनी स्वतः एकटे परिलेख वनात गेलेले आहेत, त्याला रक्षित वनखंड असंही म्हटलेलं आहे. त्यानंतर चौथं जे आहे वैशिष्ट्य भाद्रपद पौर्णिमेचं, कारण ही भाद्रपद पौर्णिमे वर्षावासाच्या काळात येते ना, आषाढ पौर्णिमानंतर श्रावण पौर्णिमा आणि तिसरी भाद्रपद पौर्णिमा, त्यामुळे असंख्य उपासक उपोसथ व्रत ह्या दिवशी ग्रहण करत असतात. तर त्यामुळे उपोसथाची अतिशय महत्त्वपूर्ण पौर्णिमा. आणि अजून म्हणजे पतिमोक्ष, म्हणजे भिक्षूंच्या जीवनामध्ये वर्षावासामध्ये भिक्षूंकडून कधी चूक झाली असेल तर ती चूक मान्य करण्याचा दिवस पतिमोक्ष दिन असं म्हटलेलं आहे या पौर्णिमेला. म्हणजे अशा महत्त्वपूर्ण घटना या दिवशी घडलेल्या आहेत. तर पहिलं अतिशय महत्त्वाचं मला सांगावं असं वाटतं म्हणजे महाप्रजापती गौतमी आणि यशोधरा यांचा संघामध्ये, भगवान बुद्धांच्या संघामध्ये दीक्षा, भिक्षुणींची दीक्षा. तर पहिल्यांदा तथागत भगवान बुद्धांनी भिक्षू संघाची स्थापना केलेली होती. आपल्याला माहिती आहे त्यावेळेस चातुर्वर्ण व्यवस्था होती आणि बुद्धपूर्व कालामध्ये वेदकालीन जे ऋषीमुनी होते किंवा बुद्धांच्या समकालीन जे ऋषीमुनी होते त्यांच्या ब्राह्मणी धर्मामध्ये स्त्रियांना विशेष स्थान नव्हतं. म्हणजे स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, पुरुष स्त्री समानता अजिबातच नव्हती, म्हणजे विषमतेवर आधारित होतं. आणि स्त्रियांना अनेक बंधनं त्यावेळेस होती, म्हणजे कुठलंही ज्ञान ग्रहण करण्याचा अधिकार नव्हता, फक्त चूल मूल आणि आपलं संसार सांभाळणे. शिवाय त्याच्याबरोबर शूद्रांनाही तशीच वागणूक दिली जाते. म्हणजे शूद्र आणि स्त्रिया ह्यांना कुठलंही स्थान समाजामध्ये नव्हतं. त्याच्यानंतर स्त्रिया आजही म्हणजे आजच्या युगातही एक म्हणजे आपण म्हणतो की 21व्या शतकामध्ये पदार्पण केलं, एवढा विकास झालेला आहे, परंतु आजही भारतासारख्या देशामध्ये स्त्रियांना एक विशिष्ट देवस्थानाकडे जाण्याचा अधिकार नसतो. त्यांना तिथे पाटी लावलेली असते तिथे की इथे स्त्रियांना प्रवेश नाही. एवढं घृणास्पद अशी वागणूक आजही स्त्रियांना दिली असते. किंवा ऋतुमती स्त्री असते, तिच्या हाती जेवणसुद्धा घ्यायचे नाही किंवा कुठल्या पूजा पाठामध्ये तिचा प्रवेश हा निषेध असतो, तिचा प्रवेश हा निषेध असतो. आणि त्यामुळे आज अनेक घटना घडलेल्या आहेत की आपल्या घरामध्ये पूजा पाठ वगैरे असेल तर ऋतुमती स्त्री किंवा मुलगी असेल तर ती केमिकल औषधं घेऊन ती ते थांबवते आणि त्या पूजा पाठामध्ये सामील होते आणि त्यामध्ये तिच्या शरीरावर अघोरी वाईट परिणाम होत असतात. अशी उदाहरणं आजही आहेत. तर 2500 वर्षापूर्वी भगवंतांनी स्त्रियांना धम्मदीक्षा दिली आहे आणि स्त्रियांना सुद्धा भिक्षुसंघामध्ये ज्ञान देण्याचा, घेण्याचा, सकृदागामी अनागामी श्रोतापन्न अवस्था प्राप्त करण्याचं भाग्य त्यांना दिलेलं आहे. आणि खरोखरच महाप्रजापती गौतमी आणि यशोधरा जेव्हा भगवान बुद्ध कपिल वस्तूला आलेले असतात त्यावेळेस दोघी जणी आणि त्यांच्याबरोबर राजस्त्रिया 500 या सगळ्या त्यांच्याकडे जातात आणि म्हणतात की आम्हाला सुद्धा तुमची धम्मदीक्षा द्या, आम्हालाही तुमच्यासारखं भिक्षुणी व्हायचं आहे, तुम्ही भिक्षू आहात, आम्हाला भिक्षुणी व्हायचं आहे. त्यावेळेस तथागतांनी तिथे नकार दिलेला होता आणि तथागत तिथून निघून जातात. घरी आल्यानंतर, परत आल्यानंतर ह्या सगळ्या जणी विचार करतात, महामाता प्रजापती आणि यशोधरा आणि बाकीच्या स्त्रिया, की आपल्याला तर प्रवेश दिलेला नाहीये संघामध्ये, मग आपण काय करायचं, आधीच आपण प्रवज्जा घ्यायची आणि मग तथागतांकडे जायचं. आणि प्रवज्जा घ्यायची म्हणजे केशवपन करायचं. फार मोठी गोष्ट आहे त्या काळामध्ये, खूप मोठी गोष्ट आहे केशवपन करायचं. आणि संपूर्ण एकतर राजस्त्रिया होत्या, राजघराण्यातल्या होत्या, संपूर्ण त्यांचं जे अलंकार, उंची वस्त्र यांचा त्यांनी पूर्ण त्याग केला आणि चिवर स्वतःच धारण केलं, पीतवस्त्र, आणि त्या भगवंतांच्या शोधाला निघाल्या. तिथे त्यांना कळलं की भगवंत वैशालीला गेलेले आहेत म्हणून.
दर मजल दर करत करत पायी चालत अनवाणी पायाने ह्या सगळ्या स्त्री समूह सगळा भगवंतांकडे गेला आणि तिथे त्या त्यांना भेटल्या. त्यावेळेस प्रवेशद्वारावर आनंद होते. आनंदांना सांगितलं की आम्हाला भगवंत धम्मदीक्षा घ्यायची आहे. त्यावेळेस आनंद म्हणाले की भगवंतांना सगळ्या स्त्रिया आलेल्या आहेत एवढ्या, त्यात आपली पूर्वाश्रमीची माता आहे, पत्नी आहे, तर तुम्ही ते त्यांना द्या. त्यावेळेस भगवंत म्हणाले की मी तसं देता येणार नाही, कारण पुढे जाऊन संघाला बदनामी येऊ शकते. शिवाय एक विशेष कारणामुळे मी काही तुम्हाला देऊ शकत नाही. त्यावेळेस आनंद भंते त्यांना सांगतात की ज्या माता आहे, ज्यांना तुम्ही बालपणापासून तुम्हाला सांभाळलं आहे त्यांनी आणि तुम्हाला मोठं केलं आहे, त्यांच्या संस्काराने तुम्ही वाढलेला आहात आणि त्यांना तुम्ही नाही म्हणताय. ज्या पत्नीने तुम्हाला मानवी सुखाचा मार्ग शोधण्यासाठी परवानगी दिलेली आहे आणि त्या घेण्यासाठी ते इथे आले आहेत आणि त्यांना तुम्ही नाही म्हणताय, हे काय बरोबर नाही. त्यावेळेस तथागतांनी त्यांना समजावून सांगितलं आणि भगवान बुद्ध त्यांना दीक्षा देण्यासाठी तयार झाले. आणि मग त्या दिवशी म्हणजे आजचा भाद्रपद पौर्णिमेचा दिवस आहे, त्या दिवशी महामाता प्रजापती गौतमी आणि यशोधरा आणि त्यांच्याबरोबर असलेल्या 500 राजघराण्यातल्या कुलीन स्त्रिया यांना धम्मदीक्षा त्यावेळेस दिलेली आहे भगवंतांनी. फार मोठी गोष्ट आहे आणि त्यांनी अहोरात्र त्यांनी सुद्धा प्रचार आणि प्रसार केलेला आहे. बरं, भगवंतांनी दीक्षा दिल्यानंतर त्यांना भिक्षुणी संघ त्यांनी तयार केलेला होता आणि ह्या भिक्षुणी संघाला त्यांनी कडक नियम घालून दिलेले होते. 8 कडक नियम, त्याला अट्ट गुरुधम्मा असं म्हटलेलं आहे. म्हणजे उदाहरणार्थ एकट्या भिक्षुणीने कधीही भिक्षा मागायला जायचे नाही, एकट्या भिक्षुणीने कुठेही लांब जंगलामध्ये वगैरे ध्यानस्थाला जायचे नाही, नेहमी दोघींनी एकत्र येऊनच भिक्षा ग्रहण करायची आहे. त्यानंतर त्यांनी सांगितले की भिक्षू पुरुष भिक्षू आहे तो कितीही लहान असला किंवा मोठा असला तरी तुम्ही त्यांना अहो काओ म्हणायचे, अहो भदंत असं म्हणायचे. कारण का, भिक्षू संघाची आधी दीक्षा झालेली आहे, पुरुष भिक्षू संघाची आधी दीक्षा झालेली आहे आणि आधी दीक्षा झालेले असतात ते त्यांच्यापेक्षा थोरच आहेत, भले वयाने लहान असले तरी, असं म्हटलेलं आहे. आणि त्यानंतर कधीही भिक्षुणींनी भिक्षू संघाला मोठ्या आवाजात बोलायचं नाहीये किंवा त्यांना कुठल्याही वाईट शब्दाने त्यांना अपमान करायचा नाहीये. असे अनेक त्यांनी नियम भिक्षुणी संघाला घालून दिले. त्याला अट्ट गुरुधम्मा असं म्हटलेलं आहे. आणि प्रत्येक भिक्षुणीने समूहाने एकत्र राहूनच आपलं मेडिटेशन किंवा ध्यान ग्रहण करायचं आहे, एकत्र राहायचं आहे, न की एकटीने कुठेही फिरायचं नाही, जेणेकरून भिक्षुणी संघाची सुरक्षितता सुद्धा महत्वाची होती वाटली. तर अशा प्रकारे त्या भिक्षुणींनी धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. माता यशोधरेला भद्रा कात्यायना हे नाव मिळालं. अरहंत पदाला गेल्या त्या दोघी जणी. तर त्यानंतर जेव्हा त्यांचं शेवटचा काळ अर्हंत असल्यामुळे त्यांना मृत्यू येतो ते कळतं आणि त्या महाप्रजापती गौतमी 102 वर्षाच्या झाल्या आणि भगवंतांना शोधत शोधत आल्या. म्हणाले, मी धम्माचा प्रचार केलेला आहे माझ्या परीने आणि तुम्ही मला तो धम्माच्या संघामध्ये येण्याचा मान तुम्ही दिला. खरं म्हणजे मला बहुमान असा मिळाला की ज्या पुत्राला मी लहानपणी सांभाळलं, मोठं केलं राजपुत्र म्हणून, आणि त्यानंतर तो मोठा सम्यक संबुद्ध झाला, त्याची मी शिष्या झाले. हा बहुमान जगात कोणालाच मिळाला नाही. म्हणजे पूर्वाश्रमीची आई पण आणि आता मी पुत्री पण किंवा शिष्या पण झाले. कारण बुद्धांच्या अर्हंत संघाला बुद्धपुत्र किंवा बुद्धपुत्री असं म्हणतात. त्यानंतर यशोधरा सुद्धा काही दिवसांनी जेव्हा त्यांचं महापरिनिर्वाण जवळ आलं ते कळलं, त्यावेळेस तिथे त्या गेलेल्या आहेत आणि भगवंतांना म्हणालेले आहेत की माझ्या वयाला 78 वर्ष झालेली आहेत आणि मला आता महापरिनिर्वाणाला जायचं आहे, तर तुम्ही मला परवानगी द्या. म्हणजे ह्या दोघी जणी कशाला आलेल्या की त्या कृतज्ञता व्यक्त करायला आलेल्या भगवंताजवळ की तुम्ही आम्हाला धम्म सांगितला, आम्ही तुमच्या धम्म, आपल्या सगळ्या धम्माचा प्रचार आणि प्रसार केला, मानवतेचा प्रचार केलेला आहे आणि हे तुमच्यामुळेच आम्हाला साध्य झालं. आणि म्हणून त्या तिथे कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी येतात. म्हणजे एक जर आपण चित्र इमॅजिन केलं तर एक पत्नी पूर्वाश्रमीची आपल्या पतीला म्हणते की मलाच भाग्य मिळालं की एका काळी मी तुमची पत्नी होते आणि आता मी तुमची शिष्या झालेली आहे आणि तुमच्यामुळे आम्हाला हे ज्ञान प्राप्त झालं, हे माझं अहोभाग्य आहे आणि कृतज्ञता व्यक्त करते आणि परिनिर्वाणाला जाते. तर अशी ही घटना आहे ती भाद्रपद पौर्णिमेला घडलेली आहे. त्याच्यानंतर दुसरी जी घटना आहे ती प्रसेनजित राजा, कोसल नरेश प्रसेनजित भगवंतांना भेटायला येतात आपल्या राजदरबारासह, म्हणजे राजदरबारातील लोकांना घेऊन येतात भेटायला. त्यावेळेस जेतवनात ते राहत असतात भगवान बुद्ध. मग भगवान बुद्ध त्यांना उपदेश देतात की तू प्रजेला एकुलत्या एक पुत्राप्रमाणे सांभाळ. म्हणजे एकुलत्या एक पुत्राचं जसं माणूस सांभाळ करतो तसाच ह्या प्रजेला सांभाळ. त्यानंतर आपल्या राज्याचं रक्षण कर. त्यावेळेस अहिंसा म्हणजे काय हे तत्व भगवान बुद्धांनी त्यांना सांगितलेलं आहे. गरज असेल तर हिंसा, अन्यथा हिंसा नाही असं म्हटलेलं आहे. खूप महत्त्वाचा उपदेश केलेला आहे. त्यानंतर भगवंतांनी सांगितलंय की सुख आणि दुःख यातलं ओळखण्यासाठी सुख कसं पाहिजे आणि दुःखाला कसं त्यागलं पाहिजे त्याचा मार्ग, दुःखमुक्तीचा मार्ग त्यावेळेस त्यांनी भगवंतांनी त्यांना सांगितलेला आहे. आणि अशा प्रकारे तुझं शासन आहे ते प्रजाहितदक्ष कसं तू राहिलं पाहिजे, प्रजाहित दक्ष राजा कसा झाला पाहिजेस तू, याचं संपूर्ण मार्गदर्शन प्रसेनजितला दिलं. आणि प्रसेनजित राजा खूप आनंदी झाला. खरंच भगवंत तुम्ही मला एवढं मार्गदर्शन केलं की एक संन्यासी म्हणजे सम्यक संबुद्ध राजाला अशी शिकवणूक देतो की तू जे तुझं जर स्तुती केली सगळ्यांनी तर स्तुतीला तू भाळून जाऊ नकोस, किंवा जे म्हणजे राजदरबारातील लोक असतात ना ते उगाच पुढे पुढे करतात आणि स्वतःचं साध्य करून घेतात, तर तसं काही करू नकोस. तू ओळखायला शिक लोक की तुझी स्तुती करून तुला नुसते हे करतायत का, पुढे करतायत का, तर तू त्यासाठी तुझी प्रज्ञा तुला आवश्यक आहे आणि ह्या प्रज्ञा शिकण्यासाठी तू धम्माचं आचरण जरूर करावं. आणि त्यावेळेस त्यांनी उपासकाची दीक्षा प्रसेनजित राजाने घेतली आहे आणि त्यांनी सुद्धा कृतज्ञता व्यक्त केलेली आहे. त्यानंतर भगवान बुद्ध आपलं सॉरी प्रसेनजीतची राणी वजीरा हिला सॉरी मल्लिका हिला पुत्री प्राप्त होते, म्हणजे मुलगी झाली म्हणून त्यांचा सेवक सांगायला येतो. त्यावेळेस प्रसेनजित राजा दुःखी होतो की मुलगी झाली म्हणून, कारण एक राजा म्हणून कसं मुलगा झाला की मग राजगादीचा वारस तयार होतो. त्यावेळेस भगवंतांनी त्याची नाराजी ओळखली. भगवान बुद्ध मनातलं ओळखत होते, लोकांच्या मनातील भाव ओळखत होते. तर त्यावेळेस ते म्हणतात, अरे पुत्री झाली म्हणून नाराज व्हायचं कारण काय? ती एक तुला लाभलेली कन्या आहे, सुकन्या आहे, ती मोठी झाल्यावर धम्माचा उपदेश करेल, ती मोठी झाल्यावर तिला सुद्धा तिचं लग्न झाल्यावर एक पुत्राला जन्म देऊ शकते आणि तो पुत्र मोठा सम्राट राजाही होऊ शकतो, मोठा योगी तपस्वीही होऊ शकतो. मग त्यामुळे तू पुत्री झाली म्हणून तू नाराज होऊ नकोस. म्हणजे स्त्री पुरुष समानता ही भगवान बुद्धांनी त्यांना त्यावेळेस शिकवलेली आहे आणि स्वतःही त्यांनी शिकवली. आपल्याला माहिती आहे राजगृहातील म्हणजे राजा मोठ्या घरातील स्त्रिया ज्या आहेत, आता प्रजापती गौतमी म्हणा किंवा यशोधरा म्हणा, कुलीन स्त्रिया म्हणा, तसेच गणिका आम्रपालीलाही दीक्षा दिलेली आहे. पटाचारा दुःखी होती तिलाही दिलेली आहे. भद्रा कुंडलकेशा जिने स्वतः लग्न करून, एक चोर होता तो तिचा नवरा, आणि त्याने तिला भरपूर दागिने घालायला सांगितले आणि कड्यावर फिरायला गेला आणि त्यावेळेस तो तिला ढकलून तिचे दागिने घेणार होता, परंतु तिने ते ओळखलेलं होतं आणि स्वतः तिने त्याला तो शिक्षा केलेली होती. म्हणजे अशा स्त्रियांना, सगळ्या स्त्रियांना त्यांनी एकाच लेवलला म्हणजे धम्माची दीक्षा देऊन त्यांना संघामध्ये घेतलेलं होतं आणि सगळ्यांनी धम्माचा प्रचार आणि प्रसार केलेला होता. म्हणून समतेचा पुरस्कर्ता भगवान बुद्ध आपण म्हणतो. तर ही एक गोष्ट घडलेली आहे, प्रसेनजित राजाला उपदेश केलेला. तिसरी जी गोष्ट घडलेली आहे की भगवान बुद्धांच्या विनय शिकवणारे म्हणजे संगिनीमध्ये विनयाचं संगायन करणारे उपाली यांना दीक्षा दिलेली आहे. कारण उपाली ते राजकुमारांच्या बरोबर आलेले होते, आनंद होते, नंद होते, किंबल होते, यांच्याबरोबर देवदत्त. आणि त्यावेळेस भगवान बुद्धांनी उपाली हा न्हावी समाजातला एक असून त्यांना पहिल्यांदा दीक्षा दिली.
कारण ते वयाने पण मोठे होते आणि पहिल्यांदा दीक्षा दिल्यानंतर ह्या राजपुत्रांना बाकीच्या राजघराण्यातल्या मुलांना दीक्षा दिली म्हणजे ते त्यांना अहो भंते असे म्हणतील आणि त्यांना प्रणाम करतील. आणि म्हणून भगवंतांनी उपालीला दीक्षा दिलेली आहे. आणि उपाली नावी ह्यांनी, उपाली भंते यांनी धम्म संगायन ज्यावेळेस धम्मसंगिनीमध्ये त्यांनी विनयाचं संगायन केलेलं होतं. त्यानंतर दुसरी घटना घडलेली आहे ती म्हणजे तर ह्या विनयाचं गणून भिक्षू संघामध्ये कलह निर्माण झाला. म्हणजे त्यावेळेस काही भिक्षूंना भगवान बुद्धांचे नियम मान्य नव्हते, त्यामुळे भगवान बुद्धांचे नियम, कडक नियम काही आचरण करत नव्हते, त्यामुळे त्यांच्यामध्ये वाद निर्माण झाले. ही घटना जेव्हा बुद्धांना कळली त्यावेळेस त्यांना खूप वाईट वाटलं की मी असताना जर भिक्षू संघामध्ये असा कलह झाला तर लोकांना काय समजावून सांगणार, म्हणजे लोकांचं प्रबोधन कसं करणार. आणि म्हणून भगवान बुद्धांनी काय केलं की त्यांना समजावून कसं सांगायचं एक उपाययोजना केली. ते स्वतःच पर्यलेक वनात रक्षित वनखंड ह्या जंगलामध्ये ते एकटेच वर्षावासाला भाद्रपद पौर्णिमेला ते गेलेले आहेत. आणि मग सगळ्या भंतेंना जेव्हा कळलं की भगवान बुद्ध एकटेच गेलेले आहेत, त्यांचा कलह शांत झालेला आहे. आणि तिथे गेल्यानंतर अर्थातच करुणामैत्री त्यांनी केलेली आहे सर्व जीवजंतूंशी, लहान मोठ्या निसर्गातल्या. तर त्या जंगलामध्ये राहणारे वानर सेना आहे त्यांनी भगवंतांना मध दिलेला आहे, खाण्याची सोय केलेली आहे. हत्ती त्या भगवंतांना त्यांनी फळं किंवा पाणी दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हे काही खोटं नाहीये, हे बौद्ध साहित्यामध्ये याचा उल्लेख आहे. जर नालागिरी हत्ती, मध्यधुंद नालागिरी हत्तीचं दर्शनाने तो शांत बसतो, तर इथे जंगलामध्ये भेटलेला हत्ती जे मैत्री भावनेने तथागतांना फळं आणि पाणी देतो. अशा प्रकारे सगळी सेवा ही केलेली आहे. आणि नंतर दुसरी जी घटना आहे म्हणजे आपण भगवान बुद्धांना महाकारुणिक जे म्हणतो की सर्व मनुष्य प्राणी, सजीव प्राणी ह्यांच्याबद्दल त्यांनी मंगलमैत्री आणि करुणा साधलेली आहे, संपादन केलेली आहे. आणि शेवटचं म्हणजे अजून पतिमोक्ष आणि भद्र म्हणूनच म्हणजे वानर सेनेने भगवान बुद्धांना मध दिलेला आहे. आता वानर सेनेने मध अशीच काढून पोळं दिले, त्यावेळेस त्या माशा वगैरे असणारे त्या माशा हकलून देऊन त्यांनी तो मध त्यांना दिलेला आहे. हे विशेष. तर म्हणून काही ठिकाणी ह्या पौर्णिमेला मधुपौर्णिमा असंही म्हणतात. काही देशांमध्ये ह्या पौर्णिमेला मधुपौर्णिमा आहे. त्याच्यानंतर महत्वाचं, उपासकांना उपोसथासाठी अतिशय महत्वाची पौर्णिमा आहे, कारण वर्षावासातली पौर्णिमा आहे. म्हणून तथागत एकटेच गेलेले आहेत वनामध्ये, पर्यलेक वनामध्ये. म्हणून उपोसथ व्रत धम्माचरणाचं एक अंग आहे शिलाचरण, आणि ह्याचं पालन करण्यासाठी, सकारात्मक मनाला वळण लावण्यासाठी उपासकांना उपोसथ करायला भगवंतांनी सांगितलेलं आहे. म्हणून ह्या पौर्णिमेला उपोसथाची पौर्णिमाही म्हणतात. आणि शेवटी पतिमोक्ष म्हणजे जेव्हा भगवान बुद्धांचा संघ, भिक्षू संघ वर्षावासामध्ये अनेक ठिकाणी धम्मदीक्षा देण्यासाठी किंवा धम्मज्ञान देण्यासाठी जात असे, त्यावेळेस पावसाळ्यामध्ये फक्त भगवान बुद्धांनी एका नगरामध्ये राहण्याची त्यांना मुभा दिलेली होती, जेणेकरून पावसाळ्यात नदी नाले ओढ्यांना पूर येऊन हानी होऊ नये किंवा गवतामध्ये त्यांच्या पायाखाली छोटे मोठे कीटक यांची हिंसा व्हायची किंवा तुडवले जात, म्हणून तथागतांनी त्यांना एका ठिकाणी राहून धम्म प्रचार आणि प्रसार करायला सांगितलेला होता. परंतु हे करत असताना वर्षावासामध्ये जर काही भगवंता भिक्षू संघाकडून चूक झाली तर त्या पौर्णिमेला येऊन पतिमोक्ष म्हणजे माझ्याकडून चूक झालेली आहे ती स्वतः भिक्षूंनी सांगायची, त्याला पतिमोक्ष संस्कार असं म्हटलेलं आहे. आणि मग भंते एकत्र येऊन कुणाची काय चूक झाली ते सांगायची, पुन्हा अशी चूक होता कामा नये धम्म प्रचारात, असं भगवान बुद्धांनी त्यावेळेस उपदेश केलेला आहे. म्हणून ह्या 4-5 ज्या घटना आहेत ह्या अतिशय महत्त्वपूर्ण घटना भाद्रपद पौर्णिमेला घडलेल्या आहेत, त्या मी तुम्हाला संक्षिप्त रूपाने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्कीच उपोसथ प्रत्येक उपासकाने उपोसथ हे केलं पाहिजे, ह्यात महत्त्वाचं म्हणजे, कारण भगवान बुद्धांच्या पूर्वाश्रमीच्या आई आणि पत्नी आणि त्या सगळ्या स्त्रियांनी आज जर घेतलेली आहे तर समस्त स्त्रियांना असं सांगणं आहे की उपोसथ घ्या. त्यावेळेस राजस्त्रियांनी सगळे अलंकार काढून त्या दीक्षा घेतलेली आहे त्यांनी. आपल्याला तर फक्त संसारात राहून उपोसथ एक दिवस करायचंय, आपल्या सर्व आभूषणांचा त्याग करायचा आहे, मनातून वैराचा, लोभाचा, मोहाचा, अहंकाराचा त्याग करायचा आहे, त्यासाठी चिंतन मनन करायचं आहे. हे उपोसथ दिवशी उपासकांना हे सांगणं आहे भगवान बुद्धांचं. तर एवढं बोलून मी इथेच थांबते आणि भाद्रपद पौर्णिमेच्या पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा देते उपासक उपासिका बालिकांना. जय भीम, जय बुद्ध, जय भारत, जय संविधान.
धन्यवाद. आमचे असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.